पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रेयसीच्या मृत्यूनंतर व्यथित झालेल्या तरुणानं थेट तिच्या सरणावर उडी मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी अंत्यसंस्कारासाठी आलेल्या तरुणीच्या नातेवाईकांनी चितेवर उडी मारणाऱ्या तरुणाला जबर मारहाण केली. मारहाणीनंतर बेशुद्ध झालेल्या तरुणावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. प्रेमभंग झाल्यानं निराश झालेल्या तरुणीनं आत्महत्येचं पाऊल उचललं. तिच्यावर अंत्यसंस्कार सुरू असतानाच अचानकपणे तरुण त्या ठिकाणी आला. त्यानं सरणावर उडी घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे तेथे हजर असलेल्या लोकांनी त्या तरुणाला चोप दिला. तरुणाला लोकांच्या मदतीने रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्या तरुणाचे आणि त्या तरुणीचे प्रेमसंबंध होते. मात्र अलीकडे त्यांच्या नात्यात काही कारणाने दुरावा निर्माण झाल्यानं तिनं आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच कन्हान पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम 194 BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. शवविच्छेदानंतर त्या तरुणीचा मृतदेह हा पोलिसांनी नातेवाईकांच्या ताब्यात दिला. कामठी येथील कन्हान नदीच्या शांतीघाटावर अंत्यसंस्कार सुरू असताना तरुण दारूच्या नशेत घटनास्थळी आला. तो मृतदेहावर उडी मारण्याचा प्रयत्न करीत होता. तेथे उपस्थित लोकांनी त्याला रोखून जबर मारहाण केली. यावेळी झालेल्या जबर मारहाणीत तो बेशुद्ध झाला. त्यानंतर वडील राजेंद्र मेश्राम आणि मोठा भाऊ पवन मेश्राम यांनी पोलिसांच्या मदतीने त्याला रुग्णालयात दाखल केले. घटनेनंतर नवीन कामठी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश आंधळे आणि सहाय्यक पोलीस उपायुक्त विशाल क्षीरसागर यांनी घटनास्थळी पाहणी केली. तरुण शुद्धीवर आल्यावर पुढील तपास आणि कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. तरुणाच्या नातेवाईकांनी मृत तरुणीच्या कुटुंबियावर मारहाणीचा आरोप केला आहे. पोलिसांनी याबाबत सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.